बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील 28 वर्षीय तरुण पुण्यामध्ये नोकरीनिमित्त गेलेला होता. रांजणगाव MIDC मधल्या एका कंपनीमध्ये नोकरीसुद्धा करत होता. मागच्या 3 वर्षांपासून तो त्याच ठिकाणी राहत होता. मग त्याच ठिकाणी राहत असताना एक दिवस अचानक त्याचा ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला आणि अपघात झाल्यानंतर एका जणांनी त्याला रिक्षामध्ये टाकलं आणि रिक्षामध्ये टाकून जवळच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. दवाखान्यामध्ये ॲडमिट केल्यानंतर डॉक्टरांनी जेव्हा त्या तरुणाला तपासलं तेव्हा त्याला मृत घोषित केलं, कारण की त्याचं अगोदरच निधन झालेलं होतं. ज्या लोकांनी त्याला दवाखान्यात आणलेलं होतं त्यांची नावं डॉक्टरांनी लिहून घेतलेली होती, परंतु जेव्हा डॉक्टरांनी त्यांच्या सोबत त्यांनी आणलेला जो तरुण आहे त्याचा मृत्यू झाला याची माहिती जेव्हा त्यांना द्यायचं ठरवलं तेव्हा ते पसार झालेले होते, फरार झालेले होते. त्यामुळं डॉक्टरांना सुद्धा एक मोठा प्रश्न पडलेला होता की बाबा यांनी या ठिकाणी त्याला आणून सोडलं, पण मात्र ते अचानक कुठं फरार झाले. आता त्यांनी जे नावं सांगितलेली होती ती नावंसुद्धा खोटी आढळलेली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच पुण्यामधील, पुण्यातील पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि याच पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या 2 आरोपींना अटक केलेली आहे आणि याच परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या घटनेला गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील एका गावापासून. माजलगाव तालुक्यामध्ये गाव आहे आणि या गावामध्ये राहणारा बालाजी नावाचा एक 28 वर्षीय तरुण आहे आणि तो नोकरीनिमित्त पुण्यामधील रांजणगाव MIDC परिसरामध्ये गेलेला होता. त्या ठिकाणी एका कंपनीमध्ये काम करत होता. आता त्या ठिकाणी काम करत असतानाच त्याच्याच गावामध्ये राहणारी एक महिला होती आणि ती महिला विवाहित होती, लग्न झालेलं होतं, तिला एक मुलगीसुद्धा होती. अशा ती महिला आणि ती मुलगी या पुण्यामध्येच एका ठिकाणी राहत होत्या. आता एका ठिकाणी राहत असताना हा जो तरुण आहे त्या महिलेच्या संपर्कात आलेला होता, कारण की हे दोघंजण एकाच गावचे होते, दोघांची ओळखसुद्धा होती. मग हा तरुण त्या महिलेच्या घरी जात होता, येत होता, जाणं येणं त्याचं मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. पण मात्र एक दिवस तो त्या महिलेच्या घरी गेल्यानंतर, तारीख होती 17 जानेवारीची. 17 जानेवारीला जेव्हा तो त्या महिलेच्या घरी गेला, महिलेच्या घरी गेल्यानंतर पुन्हा वापस आलाच नाही, कारण की त्या ठिकाणी तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता आणि रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर एका रिक्षामध्ये टाकून त्याला काही लोकांनी जवळच्या YCM महानगरपालिकेच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं, ॲडमिट करण्यात आलं होतं. पण मात्र डॉक्टरांनी त्याला तपासलं आणि डायरेक्ट मृत घोषित केलं. पण ज्या लोकांनी त्याला या ठिकाणी आणलं होतं त्यांनी त्यांची नावं या ठिकाणी खोटी सांगितली होती, त्यांचासुद्धा तपास लागत नव्हता. मग ह्या मृत तरुणाला नेमकं कोण घेऊन जाईल असा प्रश्न डॉक्टरांना पडला होता. जेव्हा डॉक्टरांनी पोलिसांना सांगितलं, पोलीस घटनास्थळी आले, या संपूर्ण प्रकरणाचा तपास चालू केला, तेव्हा समजलं की ते जे सोबत आलेले दोन व्यक्ती होते ते सुद्धा यामध्ये आरोपी आहेत आणि त्यांनीच त्या तरुणाला ठार केलंय. पोलिसांनी जेव्हा त्यांचा शोध घेतला, तपास केला, तेव्हा पोलिसांनी त्या दोघा जणांना अटक केली, ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे चौकशी केली. जेव्हा त्यांच्याकडे चौकशी केली तेव्हा सत्य घटना समोर आली आणि त्यांनी सांगितलं की बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील एका गावामध्ये राहणारा तो जो बालाजी नावाचा 28 वर्षीय तरुण आहे, त्याच्याच गावामध्ये राहणारी एक विवाहित महिला आहे, पुण्यामधील चिखली परिसरामध्ये ती राहत होती आणि तिची आणि बालाजीची ओळख आधीपासूनच गावामध्ये असल्यामुळं होती. पण मात्र तो जो तरुण आहे तो त्या महिलेच्या घरी दारू पिऊन जात होता आणि दारू पिऊन त्या महिलेच्या सोबत वेगवेगळ्या पद्धतीनं वागत होता आणि त्या महिलेबरोबरच तिच्या मुलीलासुद्धा त्रास देत होता आणि त्याचं ते वागणं बोलणं हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. मग या संपूर्ण प्रकरणाला ती महिला मोठ्या प्रमाणात वैतागलेली होती, कंटाळलेली होती. मग या त्याच्या दारू पिऊन घरी येण्याच्या कारणाला तिनं त्याला ठार करायचं ठरवलं आणि ठार करायचं ठरवलं असता आणखी दोघा जणांची मदत घेतली आणि दोघा जणांच्या मदतीनं त्या 28 वर्षीय तरुणाला तिच्या घरामध्ये बोलवलं. बोलवल्यानंतर त्याला त्या ठिकाणी ठार केलं आणि ठार केल्यानंतर त्याला बेदम मारहाण केली आणि नंतर स्वतः त्याला जवळच्या दवाखान्यामध्ये नेऊन ॲडमिट केलं आणि ॲडमिट केल्यानंतर सांगितलं की त्याचा अपघात झाला आहे, रस्त्याच्या कडेला तो आम्हाला पडलेला दिसला. पण मात्र पोलिसांनी जेव्हा संपूर्ण तपास केला, CCTV कॅमेऱ्याच्या आधारे त्यांचे फुटेज मिळवले, तेव्हा समजलं की हेच त्याच्यामधले आरोपी आहेत आणि पोलिसांनी त्या दोन आरोपीला ताब्यात घेतलं. पण मात्र ती महिला आणि तिच्यासह अजून काही जण फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत आणि त्यांच्यावर सुद्धा कारवाई करणार आहेत असं पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, कोण कशा पद्धतीनं वागत आहे, काय आहे, हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.